नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेड कातळआळी येथे शॉर्ट सर्किटमुळे घराला आग, सुदैवाने जीवितहानी नाही. रायगड जिल्ह्यात साखर चौथ गणपतीचं जल्लोषात विसर्जन. कर्दे समुद्रकिनारी थार कारचा थरार. प्रो कबड्डी पंच आशुतोष साळुंखे यांना राज्यस्तरीय क्रीडारत्न पुरस्कार जाहीर. पाहूया सविस्तर वृत्त. खेड कातळआळी येथील किशोर चंद्रकांत विचारे यांच्या घरात शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असून या आगीमध्ये किचनमधील फ्रीज सकट संपूर्ण किचनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. किचनमधील सर्व विद्युत उपकरणं तसेच धान्य जळून खाक झाले असून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घरातील सदस्यांनी प्रसंगावधान राखून सिलेंडर बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. परिसरातील नागरिकांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आगीचे वृत्त समजताच पोलीस प्रशासनाने देखील ताबडतोब घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. तसेच खेड नगरपरिषद अग्निशमन दलाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केले. यामध्ये फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, वाहन चालक गजानन जाधव, सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणव घाग आणि सूरज शिगवण यांनी आग पूर्णपणे आटोक्यात आणली. आजूबाजूच्या घरांचा धोका टळला असल्याने तेथील रहिवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. महसूल अधिकाऱ्यांनीही ताबडतोब पाहणी करून घटनेचा पंचनामा केला. जिल्ह्यात साखर चौथ गणपतीचं विसर्जन मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडलं. ठिकठिकाणी ढोल ताशांच्या गजरात मिरवणुका काढून गणरायाला निरोप देण्यात आला. महाड, माणगाव, पोलादपूर, रोहा, पेण, अलिबाग आदी भागांमध्ये नदी, तलाव आणि कृत्रिम कुंडांमध्ये पर्यावरणपूरक मूर्तींचं विसर्जन झालं. महिलांनी आरती, फुगडी आणि गजर करत गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या घोषणांनी संपूर्ण जिल्हा दुमदुमून गेला. दापोली तालुक्यातील कर्दे समुद्रकिनारी काल सायंकाळी एक थार गाडी समुद्राच्या पाण्यातून भरधाव वेगाने चालवल्यामुळे नियंत्रण सुटून उलटली. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली, मात्र गाडीचं मोठं नुकसान झालंय. गाडी जेसीबीच्या आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आली. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार वारंवार सूचना करूनही पर्यटक समुद्र किनाऱ्यावर गाड्या भरधाव वेगाने चालवत असतात. यामुळे अशा अपघातांची पुनरावृत्ती होते. या घटनेमुळे किनाऱ्यावर उपस्थित नागरिकांमध्ये मोठा संताप पसरलाय. समुद्र किनाऱ्यावर गाड्या घेऊन जाण्यावर तातडीने कडक बंदी घालावी, नियम मोडणाऱ्या पर्यटकांवर दंडात्मक कारवाई करावी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस गस्त वाढवावी अशी स्थानिकांनी मागणी केली आहे.
दिशा महाराष्ट्राची आयोजित रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी मुंबई येथे प्रथमच राज्यस्तरीय कवी संमेलन तसेच विविध स्तरावरील मान्यवरांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमात क्रीडा क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल माध्यमिक शिक्षक आशुतोष साळुंखे यांना राज्यस्तरीय क्रीडारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. माध्यमिक शिक्षक आशुतोष साळुंखे यांनी शाळेतील अनेक विद्यार्थ्यांना विविध खेळांमध्ये प्रावीण्य मिळवून दिले. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाबरोबर खेळातील प्रावीण्य मिळवण्यात अग्रेसर असलेले शिक्षक आशुतोष साळुंखे यांना दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब आणि वेब पोर्टलचे मुख्य संपादक तुषार नेवरेकर यांनी राज्यस्तरीय क्रीडारत्न पुरस्कार जाहीर करण्यात आल्याचं निवडपत्र दिलं. त्यामुळे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. पुणे येथील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक सभागृहात शिवसेना रिपब्लिकन सेना कार्यकर्ता संवाद मेळावा नुकताच संपन्न झाला. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती माननीय डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्यासह गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम उपस्थित होते. दोन्ही पक्षांची युती झाल्यानंतर ही पहिलीच शिवशक्ती आणि भीमशक्तीची सभा झाली. या मेळाव्याला रिपब्लिकन पार्टीचे तसेच शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी पुणे दौऱ्यावर असताना पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे भेट दिली आणि पत्रकारांशी विविध विषयांवर चर्चा करत त्यांच्याशी संवाद साधला. लहानपणापासूनच वडिलांनी पत्रकारांसोबत जपलेला समन्वय जवळून पाहिलेला आहे. अशाच प्रकारे पत्रकार बांधवांशी समन्वय जपला जावा असा त्यांचा प्रयत्न असतो. यावेळी पुणे विभागाशी संबंधित विविध विषयांवर चर्चा झाली. पत्रकार संघाचे सुरू असणारे काम आणि त्यांच्या सूचना यांचं देखील आदान प्रदान करण्यात आलं. पुणे येथे आयोजित केलेल्या या पत्रकार वार्तालापामध्ये पत्रकार संघाचे अध्यक्ष ब्रिजमोहन पाटील, सरचिटणीस मंगेश फल्ले, उपाध्यक्ष सागर आव्हाड, खजिनदार दिलीप तायडे आदी पत्रकार मंडळी उपस्थित होते.